आधार फाउंडेशनच्या वतीने नगर जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांकडून पेरू वाटप आंदोलन. अमरावती महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांची प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन. झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी मुंबई नागपूर हायवेवर शेतकऱ्यांचा रास्ता रोको. जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला महिला व बालविकास विभागाच्या योजनांचा आढावा. मिनारा मस्जिद परिसरात अस्वच्छता, घाणीच्या साम्राज्यामुळे रुग्णसंख्येत वाढ. नाशिक पंचवटी परिसरात भाच्यानेच केला मामाचा खून. पुण्यात भाजपाच्या किसान मोर्चाच्या वतीनं मात्र साठ रुपये दरानं चणाडाळ विक्री. सांगलीत तासगाव भिलवडी मार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाचे लोकार्पण. साताऱ्यात चोरटी दारू विक्री करणारे अख्खे कुटुंब तडीपार.
Bharat चोवीस तास, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.